अपेक्षा आहे की हा पाऊस कधी उघडतो? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्याच्याला म्हणजे सोमवारी उद्या 28 तारखेला सूर्यदर्शन ठिकठिकाणी होणार आहे. 29 तारखेला आणखीन परत आणखीन खूप ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला तसं आहे, म्हणजे आज 27 तारखेला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी सूर्यदर्शन होईल आणि परत जोराचा पाऊस आज आणि उद्याच्या दिवस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण एकदम असा बंद होणार नाही. उद्याच्या दिवस आणखी थोडा पाऊस आहे, फक्त मात्र उद्याच्याला मात्र उद्यापासून थोडी विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्यांना एक विनंती, आता काय करायचं, 28 तारखेच्या नंतर सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर तुम्ही काय करा, जवळपास 11 तारखेपर्यंत, 11 ऑगस्ट पर्यंत म्हणजे पाऊस विश्रांती घेईल. मग तितक्यामध्ये तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, फवारणी करून घ्या, खत घालून घ्या, कारण की राज्यामध्ये जवळपास 10-12 दिवस विश्रांती पावसाची राहील. विश्रांती जरी राहिली तर तुम्हाला एक सांगतो की ऑगस्ट महिन्यात देखील समजा 1 ते 11 ऑगस्टच्या दरम्यान भाग बदलत आपला स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे. फक्त जे मोठा पाऊस म्हणतो ते मोठा पाऊस मात्र ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यात आज देखील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश वेगवेगळ्या ठिकाणी दुपारनंतर थोडं ऊन पडन, पण एक अर्ध्या एक तासाचा मोठा जोरदार पाऊस ठिकठिकाणी पडणार.